छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलाय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
या ठिकाणी सकल मराठा समाज व सर्व समाज बांधवाच्या वतीने दुग्धाभिषेक घेतलेला आहे. या दुग्धाभिषेक घालण्याचं कारण असं आहे की मागील चार पाच दिवसापूर्वी बीड या ठिकाणी समाजकंटकांनी Santosh Deshmukh यांच्या हत्या करून मारण्यात आलं. त्या संदर्भात आपले योद्धे काम करत आहेत, त्यांना कसं खाली घालता येईल व त्यांचा कसं त्यांचं त्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं जे लोक आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न काही इतर समाजातल्या काही कंटकांनी केलेला आहे. मात्र हे लोक एक योद्ध्यासाठी लढत होते. ज्या संतोष देशमुखनं तीन टर्म सरपंचपद भोगलेलं, अशा सं संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी हे लोक लढणारे यांना नीच प्रवृत्तीच्या लोकांनी लघुशंका करून त्यांच्या फोटोवर निषेध करण्याचा प्रयत्न केला. मात्र सूर्यावर थुंकण्यासाठी ते थुंका त्यांच्याच तोंडावर पडलेला आहे. Dharashiv च्या वतीने आम्ही आज या सर्व संघर्ष योद्ध्यांचं दुधाभिषेक घालून त्यांना पवित्र आहेत हे आणखी सिद्ध झालेलं आहे. यासाठी आज Dharashiv च्या वतीनं या ठिकाणी दुधाभिषेक घालण्यात आलेला आहे.